हा, हॅलो शीला, बोल.
हा. हॅलो, अगं चारू, आली आहे मी इथे.
आली का इंडियात?
पुण्याचा फ्लॅट विकायचा होता आणि कोकणातलं फार्म हाऊस ते झालं त्याचं. पुण्याच्या फ्लॅटचं व्हायचं आहे, चालू आहे. अगं आम्ही ठरवलं सिंगापूरला स्थायिक व्हायचं.
नाही, ते बरोबर आहे म्हणा.
अगं मी तुला याच्यासाठी फोन केला, इथे आलीच आहे तर आपण सदाशी बोलून घेऊ ना, आपल्या शेतीच्या हिशे वाटण्या करून घेऊ.
वाटणे?
अगं तू वाटण्या म्हणते, अगं वाटण्या करायच्या नाही तर काय? किती वर्ष झाले पिकावर पीक घेतो, तिकडे मजा मारतो, आपल्याला एक खडकू फेकून मारत नाही. ते जाऊ दे ग, पण एक फोन सुद्धा करत नाही.
अगं वहिनीच्या आजाराला पैसा लागला.
अगं त्याच्या बायकोला मरून 3-4 वर्ष झाले, त्याचं रडगाणं संपतच नाही. त्याचा स्वभावच तसा आहे ना, तू किती कदर करशील त्याच्यावरती? पोरीचं लग्न केलं म्हणे तर जावई फुकट्याचं आहे. अगं त्यांनीच सांगितलं मला, मी काही तिथे पाहायला गेले होते का?
दादा सांगत होता.
वडलोपार्जीची जमीन आहे, बाबांनी किती यांनी सांभाळली, आपल्याला माहीत आहे ना, आपण लहानाचं मोठं तिथेच झालो ना. आता आपण नाही बघायचं तर काय करणार आहे? तो तर एखाद दिवशी घालून देईन कोणाच्या घशात.
तेही बरोबर आहे.
आणि सदानी आतापर्यंत काय केलं? बाबांनी कमावलं आणि त्यांनी विकू विकू खाल्लं. जावई तसाच आहे त्याचा निडंग्या.
जाऊ दे ना.
आणि तू काही जाऊ दे म्हणते ग? तुला केव्हाही पाहन तर आपण फोन करून सांगितलं की आपलंच सांगते. मी काय म्हणते, हे पहिले ऐक आणि विचार कर याच्यावर. राजकारण करतं म्हणते ना, राजकारणातल्या बाया अशा असतात का तुझ्यासारख्या? त्या किती चंट असतात. आणि तू काय माहिती, घर बाहेरची नाही ना धड घरातली नाही, काय राजकारण करते ग तू? आणि त्याच्या बायकोने आईबाबांचं काहीच नाही केलं, तुला आठवत नाही का? आणि ती मेली तर तिच्या कर्माने मेली ग ती. जाऊ दे. मोठी मला म्हणून राहिली, ताई तू तिच्याबद्दल बोलू नको, ताई तू तिच्याबद्दल बोलू नको. अगं तिचं कर्म होतं ते तसं. त्याच्या बायकोनी आईचं सगळं 50 तोळे सोनं कुठे गायब केलं आणि कुठे नाही का माहेरी घेऊन गेली काय माहिती बिचारी. एक तरी दागिना दिला काय तुला?
5 तोळ्याचा चपलाकंठी घेतला होता ना तू?
अगं तू म्हणते आईचा 5 तोळ्याचा हार दिला. अगं मी आईची आठवण म्हणून घेतला ग तो. तुला एवढंही कळत नाही का? तो एवढं सगळं लुबाडून राहिला, एक देऊन नाही राहिला. सांग त्याला हिसे वाटणा कर म्हणून, ताई आली आहे इथे. तू सांगते की मी त्याला फोन करून सांगू? हे बा, मी आता तुझ्याशी जेवढं बोलली ना, त्याला आत्ताच फोन कर आणि त्याला सांग ताई चिडली म्हणून. आणि तो काय म्हणतो ना, मला लगेच फोन करून सांग.
तू फोन ठेव, मी करते. ठेव फोन.